तर पुन्हा एकदा आम्ही एका रिसॉर्टवर चाललो आहे. तर पुढच्या व्हिडिओ आहेत त्या रिसॉर्ट. पार्थला अजून एक दोन दिवस सुट्टी होती, त्यामुळे त्याला एका रिसॉर्टवर घेऊन गेलो होतो. जवळच होतं, तर नेरूळवरून ते जवळ आहे रे. तर नेरळला स्टेशनजवळच उतरल्यानंतर ऑटो स्टँडच्या इथे जे एक छानपैकी दुकान आहे, तिथून गरमागरम भजी प्लेट आणि वडापाव घेऊन आम्ही ऑटोला निघ
पुन्हा बाग काहीतरी इकडे आहे या साईडला.
अरे यार, कसं आहे?
नाही, तू खा पटकन.
मी दिलेले कार्ड ना तुझ्याकडे येईल परत एक कार्ड असे.
अच्छा,
मम्मा पण प्लीज खेळ ना.
खेळते. आता सध्या मला एडिट करताना त्या रिसॉर्टचं नाव नाही आठवत आहे, पण मी कॅप्शनमध्ये ते देईन. तर बेसिक होतं, त्यांनी फार्म हाऊससारखं डेव्हलप केलं होतं. तिथे स्विमिंग पूल आणि त्याचबरोबर काही फिशिंग वगैरेसाठी प तलाव होता. त्यानंतर आजूबाजूला असं वातावरण छान होतं. घर त्यांनी झाडं वगैरे चांगली मेंटेन केली होती. आणि इथे बघताय समोर तर फणसाची झाडं, आंब्याची झाडं, असं खूप छान असं वातावरण होतं.
असं असं
चला,
हे बघ, असं पकडायचं असं. घे.
गॉगल आतापासून घातला, ह्याला बघता तर येतं का नाही.
इकडून ये, साईडने इकडून लांबून ये.
लहान मुलांचं पण एक आहे,
हा, पाय घसरेल. दोन मिनिटं. किती खोल आहे मला बघू दे पहिले.
नसेल जास्त, पाय ठेवण्यापुरतं असेल.
हे हे पार्कसाठी एकदम आयडियल आहे.
हे झाड वरती त्याची पान आहेत.
जा तिकडून ये, जा त्या साईडने ये.
हे घे. अरे इथं डुबकी मारणार आहे मी तर.
तिकडून ये, तिकडून.
इथून ह्या तिकडून तिकडून जा.
मम्माला डुबकी मारायची आहे.
डुबकी नाही, पहिलं पप्पा खाली उतरतील तुला पाण्यातून. ओ त्याला उतरा जरा हल अलगद.
डुबकी नाही मारणार आहे मम्मा मी.
दोन मिनिटं बघू थांब. तिकडे कमी आहे. दोन मिनिटं थांब, मला बघू दे पहिले तिकडे.
तिकडे कमी आहे. हा, सावकाश उतर.
मार उडी मार.
आ वा,
ओके गुड, झालं.
ये.
हे काय आहे? बॉल.
ते पकडायला, पोहायला.
हे घे, हवाय का?
अरे बाय.
हे घे.
चांगलं आहे इथे, प- त्याला पकडायला पण नको, तो बरोबर पोहेल याच्यात.
हा, त्याच्यावरती हात ठेव सोनू आणि पोहण्याचा प्रयत्न कर. मी आहे पकडायला.
असं त्याच्यावर झोप, झोप त्याच्यावर.
अरे नाही,
तिकडे कसा पोहत होता तू, विसरलास?
तसा
अरे
हा सोड, हा सोड.
झोप.
हम्म. तिथे पाय लागत असतील खाली तुझे.
हा
पाय लागताय खाली.
नाही लागणार पाय.
नाही लागत, बरोबर आहे तर. हा व्हेरी गुड.
हा हो, अरे वा, पार्थ पोहायला शिकला.
हा आलं बघ, व्हेरी गुड. आलं आलं.
वरती घे पाय, खाली नको टेकूस. हा
टायर पकडायचा मग बरोबर येणार. वा,
ये पार्थ आमचा पोहायला शिकला.
गॉगल गॉगल काढ सुरू नाही तर आता.
मार पाय मार. गॉगल पाहिजे का तुला?
नाही बाबा, बाबा नको, कारण की एवढं गोल काय नाहीये.
हा
हम्म.
वा वाव
थांबा मी येते. तर आम्ही आदल्या दिवशी गेलो होतो. त्यानंतर त्या तिथे गेल्यानंतर दुपारचं जेवण आणि संध्याकाळचा नाश्ता वगैरे होता. परत दुसऱ्या दिवशी रात्रीचं जेवण, दुसऱ्या दिवशीचा नाश्ता असं होतं. आम्ही म्हणजे आदल्या दिवशी दुपारी गेलो, दुसऱ्या दिवशी दुपारी रिटर्न येणार होतो. तर इथे जे स्विमिंग पूल दिसतं आहे तर त्यांच्या फार्म हाऊसवरती रे कडेलाच लहान मुलांसाठी असं डेव्हलप केलं होतं. त्यानंतर कडेलाच मोठं जे स्विमिंग पूल आहे ते पण होतं. तर बेसिक आहे म्हणून छान वाटत होतं.
हा आंबा तर आत्ता मोहरतोय.
झाडं खूप मोठी आहेत त्यामुळे छान वाटतंय.
छोटीशी
मम्मा पॉइंट.
म्हणूनच पाणी पण असेल.
कोणती नदी आहे त्याच्यासाठी पार्क.
तर त्या त्यांनी स्वतःचं फार्म हाऊस डेव्हलप केलं होतं आणि इथे जेवण वगैरे एकदम अप्रतिम होतं. म्हणजे चव वगैरे खूप छान होती नाश्त्याला पण आणि जेवण पण चांगलं होतं. आणि म्हणतात म्हणजे साधारण जरी असेल तरीसुद्धा जेवण आणि बाकी सगळ्या गोष्टी एकदम छान होत्या. तर इथे एक झोपाळा आहे, त्या झोपाळ्यावरती बसले. तिकडे काहीतरी वेगळं एक रिसॉर्ट आहे कर्जतच्या जवळच, तिथे आलो आहे. इकडे मस्त झाडी वगैरे आहे, भारी वाटतंय. आता पार्थची शाळा सुरू होणार आहे थोड्या दिवसांमध्ये, म्हणून त्याला फिरवण्यासाठी वगैरे बाहेर घेऊन आलो आहे. हा एक आंबा पडलाय, तो घेतलाय आणि त्यांनी सांगितलं की आंबा पडलेला वगैरे असेल तुम्हाला भेटला तर तुम्ही खाऊ शकता. पाठीमागे गाणी जे लावलेले आहेत ते असे म्हणजे ज्यांना आवडतात त्यांनी तिकडे रिसॉर्ट वगैरे आहे, पूल आहे, तर त्या पूलच्या इथे गाणी लावलेली आहेत. आम्ही थोडंसं बसलो आहे, थोड्या वेळाने फिशिंग करणार होतो. म्हणजे इथे एक तलाव पण आहे, ते आता मागच्या क्लिपमध्ये तुम्ही बघितलं असेल. त्या तलावामध्ये फिशिंग वगैरे करू शकतो असं त्यांनी सांगितलं होतं. मग थोडंसं बघणार आहोत. आणि इकडे झोपाळा आहे, इकडे खूप झाडं वगैरे आहेत आणि आता इथे गाड्या वगैरे लागल्यात, नवीन माणसं वगैरे आलेली आहेत. त्या साईडला जे पूल आहे त्या पूलच्या पलीकडे पण त्यांचं ते त्यांनी खोल्या रूम्स वगैरे बांधलेले आहेत. तर छान वाटतंय इथला एरिया, मागचा एरिया. थोडंसं पाऊस वगैरे नाही आहे, त्यामुळे थोडीशी गरम होतं आहे. सगळीकडे खूप छान वातावरण आहे आणि पावसाचं थोडंसं हे आहे, त्यामुळे इकडे असं फ्रेश वाटतंय. चहा वगैरे घेतला आणि थोडंसं बसलो आहे. थोड्या वेळाने आम्ही फिशिंग वगैरे करणार आहोत. आणि ही जी म्युझिक लावले तर त्यांना म्हणजे लोकांना जशी आवडते तशी म्युझिक वगैरे लावू शकतो. तर त्या काका जे आहे ते रिसॉर्ट चालवतात, तर त्यांना विचारायला गेलेत की किती वाजता फिशिंग वगैरे काय करायचे आहे. तर दुपारचं जेवण मस्त होतं, नॉनव्हेज पण होतं आणि व्हेजमध्ये पनीर होतं. तर जेवण अप्रतिम होतं. बाकी प्रॉपर्टी बेसिक आहे, म्हणजे खूप जास्त त्यांनी असं डेव्हलप अजून केलेलं नाही, मिनिमम स्टेजला आहे असं बोलले ते. पण सगळीकडे इथे म्हणजे जे फॅसिलिटीज वगैरे आहेत, साधारण रूम्स वगैरे तर बेसिक आहेत, छान आहेत. म्हणजे एक दोन दिवसाच्या ट्रिपसाठी चांगलं आहे. हा जो एरिया आहे इथे आणि हा झोपाळ्यावरती बसायला खूप सुंदर वाटतं. त्यांनी आता इकडे असं वरती झोपाळ्याच्या वरती इकडे आहे नारळाची झाडं वगैरे हे सगळं इकडे लावल्यामुळे छान वाटतं.
आता पूर्वाने एकदम मोठा मासा पकडलेला आहे. ए हळूहळू हळू हळू तो बघ पूर्वा, त्याला खालीच पकड. दाखव पुढे आण. पकड पकड पकड.
जाऊ दे तिला ना
ई पकड बघू, पकडायला पार ते बघ केवढी मोठी आहे.
सोनू, बघायला. अरे बघायला तर ये. हे बघ, जाऊ दे ना,
अरे एवढं जास्त आहे.
हा मग पकड हातात,
नाही बाबा, मी नाही होणार.
टाक पूर्वा त्याला पाण्यात परत. Second fish of the day.
हीच आहे ती बिचारी माझ्या गळाला सारखी सारखी.
गेली का स्वतःहून?
नाही रे,
जाईल ती आपोआप.
तुला घ्यायचं म्हणून ते नाही जात.
गेली. हाय अजून.
घाबरू नकोस, पकड इथे. तिला काय आपल्याला पकडायचं नाही, सोडून द्यायचं. झालं पूर्वा,
हा
घाबरू नको.
हो, थांबा थांबा थांबा, असं घ्या वरती.
पीठ पकडली आम्ही रे,
अरे थांबा, हा
आम्ही पीठ पकडले रे देवा.
ती मरेल नाही ते, मरते.
ए भाई, ए भाई,
दाखवा दाखवा हातात. पार्थू इकडे ये, बघायला ते.
पार्थ येतं खरं पकडायला. इकडे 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 जास्त. अरे इकडे ये ना.
सोनू
अरे इकडे घाबरतो काय?
ते काकांना सांगितलं तर सोडतील.
कुठे गेले?
त्याला तिला पाण्यातच ठेवा आणि नंतर मग ते काका आले ना की आपण त्यांना सोडायला सांगू.
भेटली.
खाली खाली सोडा, खाली सोडा. हां जाऊ दे, असू दे ती तिथंच. कोण येऊ द्या, असू दे, बघूया.
अरे बाबा, भेटली होती ना.
हम्म.
आहे ना ठीक आहे, त्या काकांना बोलव आता काढायला.
थांब,
हे राहू दे, आपण अजून पकडूया दोन तीन.
दोन तीन
ते ते काकांना बोलून घेऊन ये, सांगा त्या मच्छीला सोडायचंय. हे पाहिजे आता अजून मला तर बघू दे हाताने कसं
सोडायचं,
हा
ते.
तिला का सोडायचं?
कशाला पाहिजे तुला मच्छी आता?
नको ना, तिला सोडून देऊया.
खायचं नाही तिला आपल्याला, सोड. मला तर चावते ती. मग
हा मग त्यांना बोलून घेऊन ये. आहे ना, गेली.
गेली काय? हा, गेली गेली पार्थ, ये पार्थ गेली ती, ये.
ए गेली पार्थ, ए पार्थ, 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 नको नको आणू.
होय पार्थ, पार्थ राहू दे, राहू दे.
या
पार्थ हे बघ,
कुठले दाखव
जोरा घट्ट लावा त्यांनी, कसं लावलेलं.
पप्पा, आपल्याकडे मीडियम.
थांब पार्थ दोन मिनिटं. One two.
अरे नाही, पण पकडल्यावर तर लगेच आहे का?
अरे परत खाल्लं त्यांनी.
पण आली नाही.
लबाड आहेत रे मासे. आणि येतील लबाड मासे आहेत ते.
देखतो, नीट लावा.
लावतो. पकडलेस खाली?
हे आला होता तो बघा,
थांब थांब, परत आलेलं बघितलं ना आता.
मोठा होता ना.
पार्थ थांब थांब, पकड काठी, काठी अशीच खालीच पकड. त्याला पकडू दे चांगलं, पकडू दे. उभं राह, उभं राह, उभं राह. तुटलं, निघालं तो, खाल्लं त्याने.
हम्म, गेला गेला
लास्ट आता आपण एक ट्राय करू.
तो आहे ना,
लास्ट, फक्त लास्ट, फक्त लास्ट का?
नाही रे,
त्याच्या टोकाला बसेल एवढा टाका.
लास्ट नाही, अजून करायचे जोपर्यंत गोळा संपतो तोपर्यंत.
हा करू ना,
हा असं काहीतरी करायला पाहिजे.
चेंजेस करून बघू आता.
लागलं.
मला लागलं नाही ते चिटकते हाताला म्हणून बघतोय.
हम्म.
पार हा खालीच पकड.
वन टू पकडू दे त्याला, पकडू दे. अरे काढून खाऊन जातो तो, कसं काय खाऊन जातो कळत नाही आपल्याला. तो बघ, तो बघ तिकडे पळाले, ते बघ तिकडे, बघितलं का? बघितलं? फिशिंग एवढी सोपी असते का?
छोटा गोळा लावा, मोठा नका लावू.
पेशन्स लावा ठेवावं लागतं बेटा त्याला.
छोटा लावा. आम्ही छोटा लावायचो, काडू बिडू.
अरे मला मला माहितीच होते एवढं इझिली नाहीये.
काडू लावायचो आम्ही, काडू. मग
वरती नको पकडू पार्थ, मग लांब नाही जाणार ती. खाली पकडावं त्याला.
अरे
हम्म. हलू नको आणि त्याला. One two three
गेला वाटतं खाली.
अरे
दे आता मी करते.
अरे अरे मला खाली काय.
last last. Parth सरळ कर काठी, सरळ कर
अरे देवा, आता देवा आता यायला पाहिजे आमच्याकडे.
बस. थांब दोन मिनिटं, झालं की सांग मला. हा वरती नको पकडू, खालीच राहू दे त्याला असं. वन टू थ्री स्टार्ट.
देवा आमच्याकडे मच्छी यायला पाहिजे.
थांब, खेचू नको, थांब, तिलाच खेचू दे आता. नाही खाल्लेलं बघ. थांब, थांब, आता पकडू आपण. पकड, असंच पकड तुम्ही.
बरं वाईट
One one two three
पकडलं पाहिजे देवा, देवा पकडले पाहिजे.
start.
की अरे शपथ आली होती ना.
अरे
तू तिकडे
मस्त उडली ना.
लांबच टाका गळ.
त्याचं नाव काय होतं?
तिलापिया.
माहिती आहे.
तिला आपण पकडली होती ती मस्त. आपण अशी जोरात खेचलं. मम्मा लास्ट नाही.
अरे आहे भरपूर आहे.
हा ठीक आहे, आहे अजून.
अरे आता पकडा द्या.
वन टू थ्री.
देवाला म्हटलं की लगेच देवा आहे.
थांब ना, थांब ना जरा, घाई नको करू पारे, घाई नको करू,
देवाला म्हटलं की लगेच देवा
असंच पकड.
मच्छी देतो. देवा मला मच्छी पकडून दे.
हा मम्मा.
बाय.
तर त्यानंतर रात्री पण पूल वगैरे चालू होतं. पाठीमागे जे दिसतंय ते पाण्याचं झऱ्यासारखं त्यांनी असं बनवलं होतं, ते पण छान वाटत होतं. आणि इकडे जे आहे वातावरण वगैरे संध्या रात्री पण सगळेजण खूप चांगले एन्जॉय करत होते आणि चांगलं वाटत होतं. प्रायव्हेट फॅमिलीसाठी पण इथे होतं आणि त्याचबरोबर इथे जेवणाची अशी व्यवस्था होती. तर दोन दिवस खूप छान असं जेवण होतं आणि इथे नॉनव्हेज पण होतं आणि व्हेज दोन्ही पण ऑप्शन होते.
दूध सांडलंच. प्रत्येक ठिकाणी सांडासांडी करायची असते ना. नवीन टी शर्ट येल्लो डाग लावल्याशिवाय आपल्याला जमतच नाही. थांब जरा. हलू नको सोन्या, थांब मला.
झाडं मस्त वाटतात बघा पाठची,
हलू नको ना.
झाडं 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 सगळीकडे. या साईडला तलाव जिथे काल आम्ही फिशिंग केली होती आणि हा इकडे त्यांचं स्टे, होम स्टे आतमध्ये आहे. छान आहे, म्हणजे झाडं वगैरे खूप मोठी आहेत आणि मस्त वाटतं.
तो उभा राहू शकतो इकडे.
गाड्यांचा आवाज मागे येत असेल, तो स्विमिंग पूलच्या इथं जे साऊंड सिस्टीम आहे त्याचा आवाज आहे. सगळेजण एन्जॉय करतायत. इथे सुपारीची झाडं पण आहेत आणि फुलं फुलझाडं वगैरे ते पण आहेत. तर छान छान वाटतंय. हा इकडचा गेट, हा पार्थ पार्थ आणि प्रमोद निकम.
हे पप्पा लोकांना दे.
पाऊस येणार, दोन मिनिटामध्ये येणार आहे पाऊस.
बारा
टायटॅनिक. पाऊस पाऊस साडे बारा खेकडा.
असंच मारायचं.